काल दिल्ली येथे लाल किल्ल्याजवळ एका कारमध्ये झालेल्या स्फोटानंतर देशभरात हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा वाढवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आज राधानगरी धरण येथेही पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. धरणस्थळी येणाऱ्या पर्यटकांची कसून चौकशी केली जात आहे. आमचे प्रतिनिधी उत्तम पाटील यांच्याकडून येथील परिस्थितीचा आढावा जाणून घेऊया.
काल जो दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ जो बॉम्बस्फोट झाला तो अतिशय दुःखद घटना होती. याच अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने जी पावले उचलली आहेत, कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक स्थळे असतील किंवा पर्यटन स्थळे असतील, याच अनुषंगाने राधानगरी सुद्धा राधानगरीसुद्धा तिन्ही धरणांवरती जे जी काही पर्यटन स्थळ आहे त्या ठिकाणी सुरक्षा सुरक्षेमध्ये वाढ करण्याची आपल्याला वाढ करण्यात आलेले दिसून येत आहे. याच अनुषंगाने तिन्ही धरणातील तिन्ही धरणावरती सुरक्षा सिक्युरिटी वाढवण्यात आलेली आहे. पी पी एनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.